नमस्कार, आपण पाहता S B N Marathi आणि मी जयश्री शेलार. दिवसभरात घडलेल्या घटनांचा आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या अस्थी घेऊन राज्यभर फिरणाऱ्या अस्थिदर्शन यात्रेचा नरसिंहवाडी येथे शेवट. कृष्णा पंचगंगा संगम घाटावर अस्थींचे विसर्जन. अहमदनगर औरंगाबाद रोडवर जीपचा भीषण अपघात, सात जणांचा जागीच मृत्यू. जय महाराष्ट्र वक्तव्यावरून महाराष्ट्राने कर्नाटकला ठणकावलं, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. तर शिवसेनेचे मंत्री उद्या बेळगावात जय महाराष्ट्राचा गजर करणार. मालेगाव, भिवंडी आणि पनवेल महापालिकेसाठी पन्नास टक्के मतदान, तर शिराळा नगरपंचायतीसाठी अठ्ठ्याऐंशी टक्के मतदान. उमेदवारांचं भवितव्य ईव्हीएममध्ये बंद. सव्वीस मे रोजी होणार मतमोजणी. आणि सांगली जत तालुक्यात जलयुक्त शिवारच्या माध्यमातून कृषी विभागाचा कोट्यावधींचा भ्रष्टाचार उघडकीस. जलयुक्त कामाची कृषी खात्यातर्फे फेरमोजणी सुरू.